या अजितदादा, या शिंदे सरकारला, या फडणवीस सरकारला, या अजितदादा सरकारला माझा सांगणं आहे, आता जेल भरो आंदोलन हे सर्व आम्ही आता बोरिंग वाटा लागला. आता तुम्ही तुम्ही सांगा, आमच्यासारख्या तरुण लावा लष्करला डायरेक्ट इन्काउंटर करा, इन्काउंटर, आम्हाला मारून टाका. कारण या देशामध्ये लोकशाही लोकशाही आहे म्हणता ना, कुठे आहे लोकशाही? किती मोर्चे करायला होता आम्हाला? लोकशाही आहे म्हणता ना, या देशामध्ये लोकशाहीची हत्या होत आहे आणि हे दिसून येत आहे आम्हाला. काय यासाठी स्थापन करत ना? अहो, आमच्या ताटामध्ये लोक घुसत आहे, आमच्या घासातला घास लोक खात आहे आणि तुम्ही नुसता Jay Sevalal म्हणून आम्हाला भावनिक बनवता. का भावनिक बनवता? आता हा समाज जागा झालेला आहे. आता आम्ही भावनिक बनणार नाही, कारण या.